आपलं नाव सांगा सर.
नमस्कार, मी दयानंद कांबळे, जिल्हाध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा कोतवाल संघटना. आमची राज्यातील कोतवाल संघटनेची गेली साठ वर्षे एकच मागणी आहे चतुर्थश्रेणीची, आणि ती चतुर्थश्रेणीची मागणी जी आहे ती आतापर्यंत कोणत्याही शासनाने आम्हाला आतापर्यंत दिलेली नाही. आणि या मागणीसाठी आज कोल्हापूर जिल्हा अ, जिल्हाधिकारी कार्या- कार्यालय येथे आमचे एक दिवसीय लक्षवेधी आंदोलन आहे. यानंतर उद्या पंचवीस तारखेला काम बंद आंदोलन आहे आणि यात पण शासनाने काही दखल घेतली नाही तर दिनांक सव्वीस पासून पूर्ण महाराष्ट्र राज्यातील कोतवाल यांचं आझाद मैदान मुंबई येथे बेमुदत धरणे व कामबंद आंदोलन अशी आंदोलनाची रूपरेषा आहे.
अविनाश कांबळे. अ, माननीय मुख्यमंत्री व महसूल मंत्री यांनी निर्देश दिलेले आहेत की कोतवालांच्या बाबत ब्रिटिश कालापासूनचे जे पद आहे त्याबद्दल काय वेगळा विचार करता येईल यासाठी समिती स्थापन केली आणि त्या समितीचा अहवाल सुद्धा आता शासनाला सा सादर झालेला आहे. त्याच अनुषंगाने तो कोतवालांचा आमचा चतुर्श्रेणीचा जो निर्णय आहे तो लवकरात लवकर व्हावा यासाठी संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज एक दिवसीय धरणे आंदोलन आपण आयोजित केलेले आहे. त्याच अनुषंगाने आपण आम्ही कोल्हापूर जिल्ह्याने आज एक दिवसाचे आंदोलन करत आहोत. तरीही मागण्या मान्य न झाल्यास आम्ही सव्वीस तारखेला आझाद मैदान मुंबई येथे सर्व जिल्ह्यातील कोतवाल अ, तिथे जाणार आहोत आणि आंदोलन करणार आहोत.
कोल्हापूर जिल्हा कोतवाल संघटनेचा, कोल्हापूर जिल्हा कोतवाल संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा. कोतवालांना चतुर्थश्रेणी, कोतवालांना चतुर्थश्रेणी, कोतवालांना चतुर्थश्रेणी.